Elephant.
अजून?
अजून टायगर.
टायगर. अजून मज्जा आली तुला?
अजून हा.
Hello subscribers.
संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आम्ही निघालोय पुण्याला. आता कशासाठी चाललोय, का चाललोय हे सगळं तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये बघायला मिळणार. खूप लेट निघालो होतो म्हणून आम्ही ऑन the vetch dinner करायचं ठरवलं. मग आम्ही मध्ये एका ठिकाणी डिनर करायला थांबलो. तिकडे व्यवस्थित सगळ्यांचे जेवण झाले.
उद्या
उद्याचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता कारण श्रियान उद्या 3 वर्षांचा पूर्ण होणार होता. डिनर वगैरे करून आम्ही रात्री 11 वाजता घरी पोहोचलो आणि मग श्रियानच्या काका काकूंनी त्याच्यासाठी मस्त असा त्याचा आवडीचा चीज केक पाठवला होता. सो आम्ही रात्री छोटंसं छान सेलिब्रेशन केलं श्रियानच्या बर्थडेचं 12 वाजता आणि मग मस्त चीज केक खाऊन तो खूप खुश होता कारण त्याच्या आवडीचा चीज केक होता हा, त्याला खूप आवडतो. आणि मग झोपलो. सकाळी मस्त गुड मॉर्निंग झाली आमची आणि मग आम्ही फटाफट रेडी होऊन एका ठिकाणी निघालो. आता आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला सांगते. ॲक्च्युली पारस आणि पप्पांचं दोघांचं स्केड्यूल खूप बिझी चालू होतं, मला पण खूप शूट चालू होते, पण आम्ही फक्त श्रियांच्या खुशीसाठी डिसाईड केलं की आपण पुण्याला जाऊयात, म्हणून आम्ही खूप रात्री संध्याकाळी उशिरा निघालो होतो. आणि मग आता सकाळचा दिवस पूर्ण श्रियांसाठी आम्हाला स्पेंड करायचा होता, श्रियांच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. सो सकाळी अर्ली मॉर्निंग आम्ही एका ठिकाणी निघालो. तर आम्ही चाललो होतो झूमध्ये. सो पुण्यात आहे कात्रज झू आणि तिथे आम्हाला श्रियांना घेऊन जायचं होतं कारण आम्हाला श्रियांना खूप सगळे ॲनिमल्स आणि गोष्टी दाखवायच्या होत्या. त्याला प्रचंड आवडतं खूप सगळं हे बघायला आणि त्याची खूप इच्छा होती की त्याला रिअलमध्ये हे सगळं बघायचं आहे आणि तो आज पहिल्यांदाच हे सगळं बघणार होता. सो आपण बघूयात की त्याचं रिॲक्शन कसं असेल. मध्ये आम्हाला सोबत अंजनीला सुद्धा घ्यायचं होतं. श्रियांची एक छोटी आत्तू आहे ही, सो तिला पण आम्हाला सोबत घ्यायचं होतं. आणि मग आम्ही तिकडे काकींच्या घरी गेलो. सकाळी काकींनी मस्त ब्रेकफास्टमध्ये बनवले होते साबुदाणे वडे आणि उपवास नव्हता पण असंच आम्हाला खायचे होते म्हणून आम्ही ब्रेकफास्टमध्ये आम्ही तेच बनवलं. काकींना थोडीशी हेल्प केली आणि मग मस्त गरमागरम साबुदाणा वडे, चटणी आणि रसमलाई असं आम्ही सगळं ब्रेकफास्ट केला. श्रियांना सुद्धा मी 2 वडा आणि थोडीशी रसमलाई घातली आणि टिफिनमध्ये सुद्धा थोडंसं पॅक करून घेतलं होतं. पराठा वगैरे मी सोबत त्याला घेतलं होतं, कॅरी केलं होतं, कारण मग मध्ये त्याला भूक लागली तर मग काहीतरी खाऊ घालायला. आणि मध्ये भरपूर असे स्नॅक्सचे आयटम्ससुद्धा घेतले होते, दूधसुद्धा घेतलं होतं. सकाळी सकाळी मॉर्निंगला खूप जास्त ट्रॅफिकसुद्धा नाही लागलं कारण सॅटर्डे होता. आणि मग आम्ही पोहोचलो राजीव गांधी प्राणी संग्रहालय म्हणजेच कात्रज झूला. चला तर मग बघूया निसर्गाची आणि प्राण्यांची ही सुंदर दुनिया. हा जो झू आहे ना तो प्रचंड मोठा आहे, म्हणजे 130 एकर्समध्ये पसरलेला आहे आणि खूप सगळे प्राणीसुद्धा आहेत, खूप सगळे ॲनिमल्स आहेत, स्नेक पार्क आहे आणि इथे आहे कात्रज तलाव. श्रियान आणि अंजनी खूप खुश होते कारण त्यांना आता खूप एक्सायटेड पण होते काय काय बघायला मिळणार आहे.
सो
तिकडे गेल्यावर आम्ही एक ती गाडी असते ती झूमध्ये फिरवते, ती बुक केली पूर्ण, कारण श्रियानला घेऊन एवढं फिरणं आणि पॉसिबल नव्हतं आणि टाईम आमच्याकडे खूप कमी होता.
आम्हाला परत संध्याकाळी सेलिब्रेशनसुद्धा करायचं होतं. सो आमच्याकडनं एवढं फिरून झालं नसतं आणि तो खूप टायर्ड झाला असता, म्हणून आम्ही ती पूर्ण एक गाडीच बुक केली आणि मग आम्ही त्याच्यातनं सगळीकडे फिरलो. त्यांनी आम्हाला खूप छान छान गोष्टी दाखवल्या.
Anjani, say hello.
सो चला बघूया पुढे काय काय बघायला मिळतंय. सो
आप लोग उतर के देख सकते हो. ये जो है बड़े बड़े एनिमल, इसको बोलते हैं सांबर.
चल दादू.
सिंग वो मेल रहते हैं, विदाउट सिंग वाले फीमेल.
तिकडे तिकडे.
काय श्रियू?
महाग असतं ते.
श्रियू, श्रियू काय?
हे गीत पण आहे छोटं पिल्लू पिल्लू बेबी.
ए बेबी बघ.
हशू बेबी बेबी तिथं बघ बेबी.
Hello, hi
एक गोल व्हाईट टायगरचं नाव नाही माहिती मला.
श्रियू, ते बघ.
हशू तर त्याच्यात बघ.
Bye bye.
हाय कर, हाय कर.
हॅलो
ये
हॅलो प्राची दीदी. ची
आता जस्ट एका मॅडमचा फोन आला मला यासाठी. मी राहायला दिघीला सर.
हो ना, ते एक सांबर आलंय तिथे.
आलं तुम्ही बरोबर या एक्झॅक्ट गेटवर.
ते जे काका होते ते आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देत होते आणि प्रत्येक ठिकाणी थांबवून त्याबद्दल सांगतसुद्धा होते. ही जर तुम्ही छोटे मुलं असतील ना तर नक्की डेफिनेटली ह्या गाडीत नाही या, कारण खूप टाईम वाचतो आणि फटाफट बघता पण येतं आणि मुलं खूप जास्त टायर्डसुद्धा होत नाही. इथे होता हा कोल्हा, तो जो आम्ही बघितला आणि तो फक्त राऊंड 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 करत होता आणि मग पुढे गेलो. सो श्रियान आणि मुले खूप जास्त एन्जॉय करत होती. खरंच त्यांना खूप छान वाटलं. श्रियाननी सगळे रिअल प्राणी बघून त्याला खूप भारी वाटलं. आणि हा आहे प्रथमेश पथू मामा श्रियानचा आणि तो पण आलेला, कारण तो पुण्यातच असतो. मग सकाळी आमचा फोन झाल्यावर तो सुद्धा आम्हाला जॉईन झाला, कारण त्याला पण श्रियानला भेटायचं होतं बर्थडेसाठी. आणि श्रियान त्याच्याकडे खूप छान राहतो आणि श्रियानला घेऊन तो फिरवत होता. आणि मग आम्ही गेलो एलिफंट बघायला. श्रियानला एलिफंट खूप आवडतात आणि त्याने फक्त चित्रांमध्ये बघितले होते एलिफंट.
बघ तिकडे अंदाजात हाय कर, हाय कर इकडे ह्याला.
श्री, हाय कर. एलिफंटला हाय कर.
एलिफंटला पण हाय कर.
Bye bye.
श्रियानच्या एक्साइटमेंटवरनं तुम्हाला कळालं असेल की श्रियान किती खुश होता एवढं सगळं बघून.
पाण्यात बसायला.
त्याचा खूप छान अनुभव होता आणि आम्हाला पण खूप छान वाटलं की तो खुश आहे त्याच्या बर्थडेच्या दिवशी आणि त्याला सगळ्या ह्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. जर तुमच्याकडे सुद्धा लहान मुलं असतील ना तर डेफिनेटली हा एक्सपिरियन्स, कारण मुलांनी फक्त चित्रात वगैरे बघितलेले असतात हे सगळे ॲनिमल्स आणि प्रत्यक्षात बघून त्यांना अनुभव करणं, त्यांचे आवाज अनुभव करणं, त्यांच्या हालचाली अनुभव करणं, हा एक्सपिरियन्स खूप अमेझिंग असतो.
त्यांना द्या. एलिफंट कुठे? एलिफंट दाखव.
सो डेफिनेटली तुमच्या जर जवळ असेल कुठे तर नक्की जाऊन व्हिजिट करून तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना असा एक्सपिरियन्स द्या.
वाव.
आणि हे सकाळी 9:30ला ओपन होतं आणि संध्याकाळी मे बी 5 वाजता क्लोज होतं. तर तेवढ्या वेळात पूर्ण वॉकिंगने नाही कवर होत. सो मुलं असतील तर ह्या गाडीचं ऑप्शन खूप अमेझिंग आहे. सो हेच डेफिनेटली ट्राय करा. आणि याचं तिकीटसुद्धा खूप जास्त नाही आहे, लाईक अडल्टसाठी ओन्ली 14 रुपीज आहे आणि मुलांसाठी 10 रुपीज आहे आणि जे फॉरेनर्स असतात त्यांच्यासाठी 100 रुपीज तिकीट्स आहे. सो तिकीट पण खूप अफोर्डेबल आहेत.
चल दादू.
आणि फक्त ही जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर ते मे बी 500-550 रुपये त्याचं काहीतरी रेंट आहे. सो जर तुमचा जास्त मोठा ग्रुप असेल तर तुम्हाला ती परवडेल गाडी जायला सोबत. आणि मग आम्ही आलो होतो व्हाईट टायगरकडे आणि हा खूप रेअर आहे, खूप पटकन दिसत नाही, पण आम्ही अर्ली मॉर्निंग आलो होतो म्हणून आम्हाला सगळे ॲनिमल्स दिसले. आणि ते सुद्धा तेच बोलले की जर तुम्ही सकाळी लवकर आले तर प्राणी बघायला मिळतात मोस्टली, कारण दुपारनंतर ऊन वगैरे पण असतं आणि त्यांचा पण झोपायचा टाईम असतो. सो ते पण संध्याकाळ म्हणजे दुपारी आत जाऊन बसतात, त्यांच्या ज्या प्लेस करून दिलेल्या असतात त्यामध्ये जाऊन बसतात, तो शक्यतो ते दिसत नाही. सो जर तुम्ही सकाळी लवकर आले 9 वाजता तर तुम्हाला त्या 9 ते 11च्या पिरियडमध्ये सगळे ॲनिमल्स छान बघायला मिळतील. आणि हा मॉर्निंग टाईममध्ये आम्हाला हा व्हाईट टायगर बघायला मिळाला, जो खूप रेअरली बघायला मिळतो. आणि काय माहिती आमचं लक त्या दिवशी खूप चांगलं होतं, आम्हाला सगळे प्राणी बघायला मिळाले, म्हणजे सगळे बाहेर असताना बघायला मिळाले. आणि हा बघा केवढा रुबाब आहे हा, ह्याच्या डोळ्यात किती, आणि पहिल्यांदा मी असं एवढ्या जवळनं बघितलाय आणि तो खूप भारी फिरत होता. आणि श्रीयान तर इतका म्हणजे खुश होता हे बघून सगळं, त्याला रिअल गोष्टी आणि पिक्चर्समधल्या गोष्टींमधला डिफरन्स पण कळाला.
श्रेयू,
Elephant.
अजून
अजून टायगर.
टायगर, अजून
अजून
मज्जा आली तुला?
एलिफंट. एलिफंट.
मज्जा आली तुला?
हा.
किती मज्जा आली?
दोन दोन.
वा.
आणि बघा तो किती एक्सायटेड आहे, त्याला असं झालं होतं फक्त नेक्स्ट काय आहे, नेक्स्ट काय आहे, आता कुठल्या ॲनिमल्स बघणार.
तर नंतर आम्ही
आम्ही गेलो होतो लिओपर्डकडे आणि तो खाली कुठेच नव्हता आणि आम्हाला दिसलासुद्धा नाही. आणि मग नंतर अचानक लक्ष गेलं तर तो वर झाडावर जाऊन बसलेला होता, मग तो सुद्धा दिसला पण तो झोपला होता. नंतर आलो आम्ही बियरकडे आणि बियर पण मस्त काहीतरी खात होता आणि त्याचं चाललं होतं. सकाळी सकाळी मॉर्निंगला ना ॲनिमल्ससुद्धा फ्रेश असतात, सो मग तुम्हाला ते बघायला पण मिळतील छान.
झालं पिऊन?
हा. जाई जाई दम दम दोई दुई दम.
हा श्रेयू, खुश आहे तू?
दुई दुई
आणि मग असंच आम्ही एक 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 ॲनिमल्स बघत बघत छान चाललो. ते थोड्या थोड्या वेळावर थांबवत होते जिथे ॲनिमल्सचा स्पॉट आहे तिकडे. आणि मग आम्हाला त्यांनी लास्टला ड्रॉप केलं स्नेक पार्कजवळ. आणि मग आम्ही आता स्नेक, मंकी हे सगळे तिथले ॲनिमल्स जवळचे बघणार होतो. सो सगळ्यात आधी गेलो मंकी बघायला आणि ते मंकी एकच दिसला आम्हाला, बाकीचे माहीत नाही, मे बी झोपले होते की आत होते, पण एकच दिसला.
दादू, मंकूला आवाज दे, आवाज दे मंकूला, आवाज दे मंकूला, तुझं ऐकेल मग.
आणि श्रियान मंकीला बघून आवाज देत होता, मंकी मंकी कम here. आणि मग पुढे गेलो स्नेक पार्कला आणि इथे बघू शकतो एवढे सगळे साप होते. मला नाही आवडत असं बघायला. आणि मग हे बघितलं कासव. श्रियांनी आणि पप्पांनी आणि आम्ही सगळ्यांनी छान फोटोज क्लिक केले. हे असे जे सेल्फी पॉईंट्स बनवलेले आहेत तिथे. आणि इथे होता हा अजगर, बापरे एवढा मोठा होता ना तो. आणि कासव होते, इथे होती मगर. आणि हे सगळं अनुभवायला मिळालं ना एवढं जवळनं, ते पण खूप छान वाटलं. श्रियांनी पण असे छान छान फोटोज क्लिक केले सेल्फी पॉईंट्सला आणि दोन्हीही मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं खरंच आजचा दिवस. आणि आम्हालासुद्धा छान वाटलं, श्रियांसोबत आमचंसुद्धा हे सगळं बघणं झालं आणि आम्हीसुद्धा म्हणजे हॅपी होतो की श्रियान खुश आहे, त्याच्या दिवशी त्यांनी एन्जॉय केलं. श्रियानचे दोन्ही बर्थडे आम्ही खूप जास्त मोठे केलेले आहेत, फर्स्ट बर्थडे आणि सेकंड. पण आत्ता आम्ही डिसाईड केलं होतं की श्रियानला आवडेल असं, त्याला जसं एन्जॉय होईल ज्या दिवशी आपण ते करूयात. आणि म्हणूनच आम्ही खरं तर पुण्याला आलो. इतर वेळेस कुठेही जायला नाही म्हणणारे श्रियानचे पप्पा आज श्रियानसाठी फक्त टाईम काढून सगळ्या गोष्टींना ओके म्हणाले. आणि हा आहे कात्रज तलाव, ज्याच्या पाण्यातली झाडे वाढली होती आणि पाणीच दिसत नव्हतं पूर्ण.
मध्ये ते
आणि असा आमचा छान एक्सपिरियन्स झाला. आणि मग आम्ही निघालो. मुलांना थोडंसं खाऊ पण घालायचं होतं, कारण त्यांनी फक्त स्नॅक्सच खाल्ले होते मध्ये फिरता फिरता. आणि आम्ही निघालो आणि प्रचंड जोरात पाऊस चालू झाला पुण्यात. नशीब आमचं इतकं चांगलं की आम्हाला जेव्हा झू आम्ही फिरत होतो तेव्हा पाऊस नाही पडला, त्यामुळे आमचं फटाफट छान सगळं फिरून झालं. आणि मग आम्ही कारमध्ये बसलो आणि पाऊस सुरू झाला. मध्ये लंचसाठी थांबलो आणि तिथे फटाफट थोडंसं खाऊन घेतलं. घरी लवकर जायचं होतं कारण संध्याकाळी परत आम्हाला
श्रियांच्या बर्थडे सेलिब्रेशन साठी जायचं होतं.
सो आम्ही फटाफट घरी गेलो, रेडी झालो आणि परत निघालो व्हेन्यूला जिथे आम्ही सेलिब्रेशन करणार होतो. ॲक्च्युली हा प्लॅन आमचा खूप जास्त सडन ठरला, कारण ऑलमोस्ट श्रियांचे सगळे कझिन्स वगैरे आणि बाकीचे जे खर्डेंचे सगळे घरातले आहेत ते सुद्धा लकीली आज सगळेच पुण्यात होते. सो आमचं डिसाईड झालं की एक फॅमिली गेट टुगेदरसुद्धा होईल आणि श्रियांचा बर्थडेसुद्धा होईल. त्यामुळे आम्ही मग असं पटकन एक रेस्टॉरंट चूज केलं आणि त्यांनी आम्हाला इतकं छान अरेंजमेंट करून दिली ना फक्त 2 आवर्समध्ये.
आता लगेच चालू केलं तू.
मी त्यांना लिटरली 5:30 वाजता वगैरे फोन केला असेल आणि त्यांनी 7 वाजेपर्यंत सगळं रेडी करून ठेवलं होतं.
For my subscribers.
Hello subscribers. I hope you have a great day and you have a lovely time watching this amazing video. Today is Shreyan's birthday and I'm very happy about it, I think. Are you happy? Hello? Hello subscribers. How much was it last time?
1 lakh.
30.
2,34,000.
Wow. See, like double. Cool.
So हा होता रिशान, श्रियांचा मोठा भाऊ आणि आम्ही सगळे छान फॅमिली गेट टुगेदर केलं. ह्या आहे शिल्पा काकी, म्हणजे श्रियांच्या छोट्या काकी. ॲक्च्युली श्रियांच्या दोन्ही बर्थडेच्या वेळेस हे सगळे बाहेरच होते, त्यामुळे दोघांना तेव्हाही जमलं नाही.
आणि Say hello. Eva, say hello.
पण आज लकीली सगळे इंडियामध्ये होते. सो मग आम्ही छान फॅमिली गेट टुगेदरचा प्लॅन केला आणि खूप अमेझिंग झाला तो प्लॅन.
For your vlog.
ह्या आहेत Apurva वहिनी, माझी मोठी जाव, आणि मी छान असा प्लॅन केला.
Oh yes, of course. Hello.
सो सगळे खुश होते. आणि आम्ही ज्या रेस्टॉरंटला आलो होतो हे चंद्रलोक रेस्टॉरंट होतं, जे की लोकेटेड होतं जे राजाराम ब्रिज आहे तिथे. आणि त्यांनी खूप छान सर्व्हिस दिली. एवढ्या कमी वेळात एवढं पटापट सगळ्या लोकांचं मॅनेज करायला पण त्यांना खूप जास्त वेळ नाही गेला. त्यांनी खूप छान आम्हाला सर्व्हिस दिली. Food was really really amazing. मुलांनी खूप सगळं काय काय वेगळं घेतलं होतं. आम्ही आमच्यासाठी खूप सगळे आयटम्स घेतले होते. श्रियान खूप जास्त थकलेला होता दिवसभर ते प्राणी वगैरे बघून आणि त्याची झोपसुद्धा पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे त्याचे थोडासा मूड नव्हता संध्याकाळसाठी, म्हणून त्यालासुद्धा आम्ही खूप जास्त पॅम्पर नाही केलं. मस्त छान सगळ्यांनी एन्जॉय केला फॅमिली डिनर, मस्त फॅमिली गेट टुगेदर झालं आमचं. आणि मग आम्ही नंतर केक कटिंग करणार होतो. खूप दिवसांनी एवढे सगळेजण भेटले होते म्हणून सगळे हॅपी होते, सगळ्यांच्या छान गप्पा चालल्या होत्या. आणि मग ऑलमोस्ट सगळे खर्डे फॅमिली यामध्ये आज होती, फक्त श्रियांचा छोटा काका आणि छोटी काकी मिसिंग होते, कारण ते आत्ता नव्हते, ते लंडनलाच आहेत. आणि मग बाकीचे सगळे होते ऑलमोस्ट.
What are you doing?
सगळ्यांचं छान फॅमिली गेट टुगेदर झालं. आणि मग आम्ही केक कटिंगसाठी जाणार होतो. त्यांनी खूप छान अरेंज केलं होतं खूप कमी वेळात, मस्त डेकॉर केलं होतं वगैरे. आणि मग आम्ही छान फॅमिली सेलिब्रेशन केलं. ॲक्च्युली हे गेट टुगेदरसुद्धा खूप इम्पॉर्टंट होतं, कारण बरेच दिवस आम्ही सगळे एकत्र कधीच भेटलो नव्हतो. खूप रेअर टाईमला आम्ही सगळे एकत्र भेटलेलो आहे. आणि काल एकदम अचानक असं सगळं हे सगळे पण आलेले होते. सो आम्ही डिसाईड केलं की हे छान गेट टुगेदर करूयात. सो कसं वाटला तुम्हाला हा व्लॉग मला नक्की सांगा. हा माझ्या फ्रेंडचा छोटा मुलगा होता आणि कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा. आणि मग आम्ही परत रात्री खूप लेट झाला आम्हाला, लिटरली 12-1 वाजले आम्हाला घरी यायला. आणि मग सकाळी सकाळी श्रियान बाबांना घेऊन खाली गेला होता, आजोबांना घेऊन. आणि मग ते खेळत होते मस्त प्ले एरियामध्ये. एकदम शॉर्ट आणि छोटी ट्रिप होती ही पुणा ट्रिप आमची. सो कशी वाटली तुम्हाला ही मला नक्की सांगा. आणि मग आम्ही फ्रेश होऊन निघालो घरी जायला.
खूप छोटी ट्रिप होती, टाईम अजिबात नव्हता, पण फक्त आणि फक्त श्रियांसाठी आम्ही हा सगळा जो प्लॅन होता तो केलेला होता. शॉर्ट आणि स्वीट ट्रिप झाली, पण आम्ही खूप थँकफुल होतो की श्रियांनी एन्जॉय केलं या दिवशी. आणि मग आम्ही सकाळी फटाफट आवरलं आणि मग आम्ही निघालो परत रिटर्न जायला कोल्हारला. सकाळी श्रियांना थोडंसं शिरा वगैरे खाऊ घातलं होतं, पण मध्ये रस्त्यात आम्ही परत थांबलो ब्रेकफास्टसाठी, कारण मी ब्रेकफास्ट केला नव्हता घाईघाईत आवरायच्या यामध्ये. सो आम्ही थांबलो इथे नॉर्मल ऑन the way असलेल्या एका फूड कोर्टला आणि तिथे खूप छान हे हनुमानचं स्टॅच्यू बनवलेला होता. आणि श्रियांनी मग तिथनं ते जे शॉप्स होते तिकडनं हे घेतलं गदा आणि मग चाललं होतं त्याचं. काल रात्री खूप लेट झालं आणि डिनरसुद्धा खूप हेवी झाला, म्हणून आम्ही थोडंसं लाईट लाईटच ऑर्डर केलेलं. सो मी उत्तप्पा घेतला होता, श्रियांना मसाला डोसा खायचा होता. सो त्याच्यासाठी डोसा, उत्तप्पा, इडली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही मस्त असा फ्रेश ब्रेकफास्ट केला आणि मग आम्ही निघालो परत घरी जायला. सो कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमच्याकडे पण छोटे मुलं असतील, त्यांचे बर्थडे असतील किंवा स्पेशल डे असेल तर नक्की त्यांच्यासोबत टाईम घालवायला विसरू नका, कारण ह्या मोमेंट्स परत येत नाही.
काय घेतलं तू श्रियो?
आणि मग घरी आल्या आल्या श्रियांचं त्याच्या आवडीचं काम, त्याची सायकल आणि ते खेळणं चालू झालं. आणि असा संपला आमचा मस्त शॉर्ट आणि स्वीट ट्रिप.